नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मला वाटतं आज मी आठ दिवस झाले असतील <laughs> व्हिडिओ बनवलेला. तर आज आठ दिवसातून व्हिडिओ बनवते. तर आज चाललं होतं आमचं मकाला खायला घालायचं, युरिया घातला मकाला, एक एकर मकाला घालायचा होता युरिया, तर ते चाललं होतं. आणि ह्या आठ दिवसात तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मग मी शेताकडं पण नव्हते आले आणि व्हिडिओ पण नाही बनवले जास्त. तर म्हणलं आता करावं चालू है ना, होईल तसं होईल तसं बनवायला, म्हणून म्हणलं मग आता इकडं भाजीकडं म्हणलं येडा घालायला जावं. भाजी पण मी बघितली नाही, पावसाने लय राडा झालाय भाजीचा पण आणि कोथिंबीरीचा पण, सगळे खराब झाली आहे. म्हणलं बघून तरी यावं काय झालंय नेमकं ती. आणि त्यात म्हणजे कसं माहिती आहे का, तिकडे युरिया घालायला गेलं तर म्हणलं आता अंधार पडतोय का काय माहिती, आज पण व्हिडिओला टाईम भेटतोय का नाही, पण भेटला. तिकडे गेले होते पण झालं येरवाळे, कारण भाऊजी पण आलं होतं घालू लागायला, त्याच्यामुळे झालं. आमच्या दोघीला ना आपणला काही एवढं नसतं उरकलं, पण कसं एकाला दोघं असले म्हणजे पटकन उरकतं. मग भाऊजी आले त्याच्यामुळे झालं. आणि हे बघा इकडं भाजी आपली सडायला लागली जरा, पाऊस जास्त झाला ना इकडं, पावसामुळं जरा जास्त झाला. अशी पिवळी पिवळी पडली मध्ये मध्ये आणि इकडं हिरवी आहे. जिथं पाणी जास्त साठलंय ना तिथं पिवळीशार झाली आहे, बाकी चांगली आहे. आणि कोथिंबीर पण सेम तशीच झाली आहे. तरी सगळा मळा आपला लय भारी फुलला होता, पण पावसाने काय ठेवलं नाही, नासली आणि मी तरी गेलीच कोथिंबीरने भाजी, मग निम्म निम्म काहीतरी आले. आणि हे कसं माहिती आहे का, शापू भाजीच्या जागी जर दुसरी मेथी असते ना जास्त, तर मेथी तर काहीच राहिली नसती. आमची मेथी बी होती चार पाच सारं, पण संपवून टाकली पावसामुळं. म्हणलं राहते का नाही, पावसाने उन्हाचा चटका पडला की जळून जाते, त्याच्यामुळं मेथी मग आम्ही संपवून टाकले. आणि हे तर राहिली ती आपली शापू राहिली, दोन अजून सात आठ तरी सार येते शापू, आणि कोथिंबीर अजून दोन चार सारं, तर सगळं अजून राहिले बाकी पण. आता होईल असं न्यावं लागेल, शापू तर लय खराब व्हायला लागली. हे बघा पावसाने पिवळी पडते भाजी, पिवळी पडली की परत धुतली की ते मग अशी इसणल्यासारखी होती. परत मग माणसं म्हणणार अशी कशी भाजी, अशी भाजी खराब होती. मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं, पाऊस आल्यावर का घरात ठेवायची का भाजी नेऊन आणि मग विकायची, कसं करायचं? पावसात तर इथंच ठेवायला लागते ना भाजी. बघा किती भारी आली, पण काय आता पाऊस आला की जाता येते. हे कोथिंबीर तर लय मस्त आली बरं का, हे बघा. पण काय माहिती आता तशी बरी राहिली तरी, तर काय पिवळी पडली जरा आणि कडने जरा हिरवी हिरवी जरा असं त्या काय असेल ते असेल. चांगली आली होती पण आता पावसाने केले वाटोळं त्याचं, जाऊ दे मरू द्या.
जो होगा सो होगा, देखा जाएगा. जे जितना हमारे नसीब में होगा वो ज़रूर अदा होगा, जो नहीं होगा वो जाएगा, है ना. तर तुमचं काय चाललंय? खूप दिवस झालं व्हिडिओ नाही बनवले, काय नाही, काय चाललंय काय नाही मंडळी तुमचं कमेंटमध्ये सांगा. आणि कोणी कोणी आपले व्हिडिओ मिस केले त्यांनी पण सांगा, कोणाला कोणाला माझ्या व्हिडिओची आठवण झाली, कारण आडा व्हिडिओ बनवले नव्हते ना मी. तर सांगा कमेंटमध्ये. आली होती आडा घालायला पण जाऊ दे, मनासारखं नाही बघायला भेटलं, थोडंसं खराब झालं इकडं सगळं, पण असू दे आता. चला जाऊयात घरी, घरचा अजून राडा पडलाय तसाच, घरी आवरावं लागेल पटपट, परत पोरांचा वैताग. तर चला जाऊया आपण घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सर्वांना बाय बाय, शुभ संध्याकाळ. आपले व्हिडिओ बघत राहा, कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Bye bye.